नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swad मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मुंबईचा फेमस वडापाव आणि त्यासोबत मिळणारी सुकी लाल चटणी याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला वळूया रेसिपीकडे. त्याआधी आपण साहित्य पाहून घेऊया.
आज आपण वडापाव रेसिपी पाहणार आहोत. बेसन पीठ एक कप, अर्ध कप कोथिंबीर, सात ते आठ लहान आकाराची बटाटी, क्रश करून घेतलेले धणे एक चमच, एक चमच हळद, दोन चमच तांदळाचं पीठ, ओवा पाव चमच. मसाला बनवण्यासाठी बारा ते पंधरा हिरवी मिरची, दोन इंच आल्याचे तुकडे, सात ते आठ कढीपत्ता, कढीपत्ता आपण तुकडे करून घेतलेले आहेत, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या. आता आपण भाजीसाठी जो मसाला लागतो तो तयार करणार आहोत. हिरवी मिरची, आलं आणि लसूण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून ते बारीक करून घेऊया. हा मसाला जाडसर वाटून घ्यायचा आहे. आता आपण सुकी लाल चटणी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. एक वाटी किसलेलं सुकं खोबरं थोडंसं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. दोन चमच काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे वडापावची सुकी लाल चटणी तयार आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? आता आपण बेसन पीठ भिजवून घेऊया. एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी घालूया. थोडं थोडं पाणी ओतणार आहोत आपण आणि पीठ असं हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये दोन चमच तांदळाचं पीठ घालूया, थोडासा ओवा घालूया, म्हणजे पाव चमच ओवा, अर्ध चमच हळद आणि आता थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरमुळे वड्याचं जे वरचं कोटिंग असतं त्याला खूप छान टेस्ट येते.
चांगलं मिक्स करून घेऊया सर्व. आणि आपण थोडंसं यामध्ये पुन्हा पाणी घालणार आहोत, कारण पीठ आपलं खूप घट्ट झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. डायरेक्ट एकदाच पाणी घातलं तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं. यामध्ये चवीनुसार मीठ घाला. अजून थोडं एक चमच पाणी घालूया आपण. हे पीठ जेवढं चांगलं फेटून घ्याल तेवढंच वडे चांगले कुरकुरीत होतील, म्हणून आपण हे चांगलं फेटून घेणार आहोत. हे बघा, एवढंच पातळ पीठ असलं पाहिजे. आता आपण उकडलेली बटाटे हातानेच कुस्करून घेऊया. ही अशा प्रकारे सर्व बटाटी बारीक करून घ्या. थोडीशी जाडसरच ठेवायची आहेत. अशा प्रकारे मी सर्व बटाटी बारीक करून घेते.
आता आपण चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. इथे मी दीड चमच मीठ वापरलेला आहे. एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये राई घालणार आहोत. तेलामध्ये राई तडतडली की आपण त्यामध्ये धणे घालूया, जे आपण क्रश करून घेतलेले आहेत. आता आपण मिरची, आलं आणि लसूणचा जो मसाला केलेला तो मसाला घालूया. तेलामध्ये हे मसाले चांगले परतून घेऊया. थोडंसं कढीपत्ता घालूया. कढीपत्त्याचे तुकडे करून घातलेले आहेत, कारण कढीपत्त्याची मोठी मोठी पानं दाताखाली आली तर आपण तो काढून टाकतो, म्हणून छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे केल्यामुळे कढीपत्त्याचा छान फ्लेवरसुद्धा उतरतो भाजीमध्ये किंवा मग या मसाल्यामध्ये. आता आपण या मसाल्यामध्ये हळद घालूया पाव चमच आणि तीही चांगली मिक्स करून घेऊया. आपण बटाट्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे या मसाल्यांमध्ये मीठ घालणार नाही आहोत. आता आपला मसाला रेडी आहे. गॅस बंद करूया आणि हा मसाला भाजीवर घालणार आहोत. त्याआधी आपण त्याच्यावर कोथिंबीर पसरून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया बटाटा आणि कोथिंबीर एकत्र. आता बटाटामध्ये जो मसाला करून ठेवलेला आहे तो मसाला घालूया. हा मसाला गरम गरमच बटाटामध्ये घालायचा आहे. आता हे बटाटे आणि मसाला चांगला मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बटाटा वडासाठी लागणारी भाजी आपली तयार आहे. आता आपण याचे वडे करून घेऊया. थोडीशी भाजी हातावर घेऊन असा गोळा तयार करून तो प्रेस करून घेऊया. मीडियम साईजचे वडे तयार केलेले आहेत. हे वडे दोन प्रकारचे बनवले जातात, गोल आणि चपटा. तर मी इथे गोल वड्यांना थोडंसं प्रेस करून असे चपटे वडे बनवते. अशा प्रकारे सर्व वडे मी तयार करून घेते. तोपर्यंत पटकन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे आपले सर्व वडे बनवून तयार आहेत. आता गॅसवर मीडियम फ्लेमवर तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये वडे सोडूयात. वडे बेसन पिठामध्ये डीप करून तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये वडे सोडताना बाजूनेच सोडायचे आहेत. तुम्ही जर डायरेक्ट जर कढईमध्ये असं मधल्याच ठिकाणी वडे सोडायला गेलात तर ते तेल अंगावर उडू शकतं, म्हणून तेलाच्या कॉर्नरलाच वडे सोडायचे आहेत. अशा प्रकारे मी इथे या तेलामध्ये चार वडे सोडलेले आहेत. वडे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ते तळून घेणार आहोत. तेलावर जो बेसन पिठाचा चुरा तयार झालेला आहे तो काढून घेऊया.
हा चुरा वडापावसोबत खूप मस्त लागतो, कुरकुरीत असा. मीडियम टू हाय फ्लेमवर बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. एक तीन ते चार मिनटं एका बाजूने तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने तळून झाल्यावर ते आपण दुसऱ्या बाजूनेही तळून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे पलटी करायचे आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर सात ते आठ मिनिटांमध्ये आपले हे चार वडे तळून झालेले आहेत. अशा प्रकारे वडे आपले तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया तेलामधून. अशाच प्रकारे आपण उरलेले सर्व वडे तळून घेणार आहोत. वडापावसोबत कधी मक्याचा चिवडा खाल्ला आहे का तुम्ही? हा मक्याचा चिवडा तेलामध्ये सोडायचा, चांगला फुलेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आणि वडापाव सोबत खायचा. मस्त कुरकुरीत लागतो. अशा प्रकारे मुंबईचा फेमस वडापाव तयार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडापावची रेसिपी ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.